रायगड लोकसभा 2024 मधील सुरुवातीला भाजपाकडून पेण सुधागड विधानसभेचे माजी आमदार माननीय धैर्यशीलदादा पाटील यांच्या नावाची चर्चा होती. परंतु अजितदादा पवार गट महायुतीमध्ये सामील झाला असता राष्ट्रवादी पक्षाचे सद्यस्थितीचे रायगड लोकसभेचे खासदार माननीय सुनील तटकरे या दोन बड्या नेत्यापैकी महायुतीचा उमेदवार कोण असणार असा प्रश्न उभा असताना निवडणुका तोंडावर आली असता महाड विधानसभेचे आमदार माननीय भरतशेठ गोगावले यांचे पुत्र श्री विकास गोगावले यांच्या नावाची चर्चा चालू असल्याने महायुती संग्राम अवस्था असल्याचे दिसून येत आहे. कदाचित याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार माजी रायगड लोकसभेचे खासदार माननीय अनंत गीते यांना होऊ शकतो.